नमस्कार मित्रांनो, आपलं या AYL ACADEMY या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. आपल्या या चॅनलवर आपण स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं GK असेल किंवा मराठी व्याकरण याविषयी आपण आपल्या व्हिडिओवरती बरेचसे आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ घेऊन येत असतो. तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. तर चला मग कुठलाही टाइमपास न करता आपण आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला आजचा मराठीचा हा ग्रामरचा हाच दुसरा भाग आहे. तर चला प्रश्न पहिला, एकाचा राग दुसऱ्यावर काढणे या अर्थाने वापरला जाणारा वाक्प्रचार कोणता? तर वड्याचे तेल वांग्यावर काढणे. लक्षात ठेवा, हे वाक्प्रचार बऱ्याच वेळेस एक वाक्प्रचार हा प्रत्येक परीक्षेमध्ये विचारला जातो. तो प्रश्न 2, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. अमनने चित्र काढली. आता अमनने चित्र काढले किंवा सविताने चित्र काढले तर इथं नावावरून किंवा कर्त्यावरून क्रियापद बदलत नाही, म्हणून इथं प्रयोग कोणता येतो? कर्मणी. आता प्रश्न 3, जो असेल तो फसेल हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तर जो तोचा इथं वापर केला आहे. जर तर जो तो असं जर असेल तर ते वाक्य कोणतं असतं? मिश्र वाक्य असतं. तर हा प्रकार कोणता आहे? मिश्र वाक्याचा. प्रश्न चौथा, मी करीन तेच योग्य हा अर्थ ध्वनित करणारी म्हण कोणती? तर मी करीन तेच योग्य हा अर्थ ध्वनित करणारी म्हण कोणती आहे? करीन ती पूर्व, करीन ती पूर्व दिशा असं आपण म्हणत असतो, तर ते ही म्हण आहे. प्रश्न पाचवा, निकारण या शब्दाची संधी दर्शविणारा पर्याय कोणता? तर निकारण याचा आहे निष्कारण, नाव लक्षात ठेवा. प्रश्न सहावा, श्रीकृष्णाच्या पांचजन्य शंखाचा ध्वनी डबल झाला, ध्वनी म्हणजे जणू काही सिंहाची गर्जनाच या वाक्यातील अलंकार ओळखा. तर इथं काय शब्द कशावरून आपण अलंकार काढू शकतो? तर जणू हा शब्दावरून आपण ओळखू शकतो हा अलंकार कोणता आहे? उत्प्रेक्षा. प्रश्न सातवा, मूर्तिपूजक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर मूर्तिपूजक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे मूर्तिभंजक. प्रश्न आठवा, आनंदी आनंदगडे इकडे तिकडे चोहीकडे वरती खाली मोद भरे वायू संख्ये मोद फिरे या काव्यपंक्तीतील वृत्त ओळखा. तर यामधला वृत्त कोणता आहे? बालानंद. आता प्रश्न 9, कऱ्हेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर कऱ्हेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचे आहे मित्रांनो? प्र. के. अत्रे. आता पुस्तक आणि त्यांचे लेखक किंवा आत्मचरित्र यावरही पण हे प्रत्येक परीक्षेमध्ये एक किंवा दोन प्रश्न असतातच. तर हे पुस्तक आणि त्यांचे लेखक हे पण व्यवस्थित करून घ्यायचा हा टॉपिक. तर कऱ्हेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचं आहे? प्र. के. अत्रेचं. नंतर प्रश्न 10, श्रीमान योगी हे पुस्तक कोणाचे आहे? तर श्रीमान योगी हे पुस्तक कोणाचं आहे? रणजित देसाई यांचं हे पुस्तक आहे. प्रश्न 11, काळे पाणी हे पुस्तक कोणाचे आहे? तर काळे पाणी कोणाचे पुस्तक आहे? विनायक दामोदर सावरकर. काळ्या पाण्याची शिक्षा त्यांना ती, तर हे पुस्तक त्यांचं आहे, काळे पाणी. 12, एक झाड दोन पक्षी हे पुस्तक कोणाचे आहे? तर एक झाड दोन पक्षी हे विश्राम बेडेकर यांचं हे पुस्तक आहे. प्रश्न 13, कागद या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप काय? तर कागद या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप सेम कागदच होईल तेच. प्रश्न 14, भगवान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप काय? तर भगवान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते आहे मित्रांनो? भगवती. भगवती भगवानचं भगवती. प्रश्न 15, उलटी अंबारी होती येणे याचा अर्थ काय? उलटी अंबारी हाती येणे, होती नाही हाती येणे म्हणजे उलटी अंबारी हाती येणे म्हणजेच काय? भीक मागण्याची वेळ येणे, यालाच काय म्हणतो आपण? उलटी अंबारी हाती येणे. प्रश्न 16, अक्काबाईचा फेरा येणे याचा अर्थ काय? तर अक्काबाईचा फेरा येणे म्हणजे काय? अत्यंत गरिबी येणे, यालाच काय म्हणतो आपण? अक्काबाईचा फेरा येणे. प्रश्न 17, नाटक संपले आणि आम्ही घरी आलो हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? आता यामध्ये आणि, किंतु, परंतु, व हे जर शब्द आले असतील तर अशा शब्दाला आपण कोणतं वाक्य अशा वाक्याला काय म्हणतो आपण? संयुक्त वाक्य असं म्हणत असतो. प्रश्न 18, जे संस्कृत शब्द मराठीत येताना त्यांच्या मूळ रूपात बदल होतो त्यांना काय म्हणतात? तर त्यांना काय म्हणतो आपण? तद्भव शब्द म्हणत असतो, तद्भव. प्रश्न 19, पावसाळ्यात आकाश ढगाळलेले दिसते या वाक्यातील उद्देश ओळखा. तर पावसाळ्यात आकाश, उद्देश काय आहे? तर आकाश आहे. उद्देश म्हणजेच काय म्हणतो आपण? कर्ता. नंतर प्रश्न 20, मराठी भाषेत एकूण किती वर्ण आहेत? तर मराठी भाषेत एकूण किती वर्ण आहेत? 48 वर्ण आहेत. प्रश्न 21, षड्रिपू या शब्दाच्या संधीची योग्य फोड कोणती? तर षड्रिपू या शब्दाची योग्य फोड कोणती? षट अधिक ड्रिपू, यालाच काय म्हणतो आपण? षड्रिपू. प्रश्न 22, बोलणाऱ्याची काय जाती या वाक्यातील बोलणाऱ्याची या शब्दाची जात कोणती? तर बोलणाऱ्याची म्हणजेच कोणी बोलणार आहे तर त्यालाच काय म्हणतो आपण? धातुसाधित नाम असं म्हणतो बोलणाऱ्याची. प्रश्न 23, मी उद्या समर्थाच्या मंदिरी जाईन वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. आता मंदिरी ये तर याची कोणती विभक्ती? ही सप्तमी विभक्ती आहे.
प्रश्न 24, एखाद्याच्या प्रस्तावास वाटाण्याच्या अक्षता लावणे म्हणजे काय? वाटाण्याच्या अक्षता लावणे म्हणजे काय? त्याचा अर्थ आहे प्रस्ताव स्पष्टपणे काय करणे? नाकारणे, त्याला धिक्कारणे, तो प्रस्ताव रिजेक्ट करणे. प्रश्न 25, खाई त्यास खाऊ खवे या म्हणीचा समानार्थी ठरणारी म्हण कोणती? तर खाई त्यास खाऊ खवे याचा अर्थ काय? चोराच्या मनात चांदणे. तर अशा पद्धतीने आजचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न आपण आपल्या या व्हिडिओमध्ये जर घेतले. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.